माझा अभिमान आहे, करम माझी पूजा आहे, खरे माझे कर्म आहे आणि हिंदुस्थान हे माझे जीवन आहे, असे विचार बाळगणारे थोर पुरुष महात्मा गांधी हे एक महान पुरुष होते. महात्मा गांधी एक स्वतंत्र सैनिक होते. त्यांना आपण सर्वजण राष्ट्रपिता या नावाने ओळखतो. तसेच महात्मा गांधी बापू या नावाने देखील ओळखले जातात. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य भारताच्या स्वातंत्र्य चळवळीसाठी खर्च केले. सत्याग्रहाबरोबर अहिंसेचे तत्वज्ञान संपूर्ण जगाला शिकवले. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांना पुस्तकं वाचण्याची प्रचंड आवड होती. त्यांना गोष्टी वाचायला आवडत असत आणि त्या गोष्टी त्यांच्या मनावर खोलवर परिणाम करत असत. त्यांचे प्राथमिक शिक्षण राजकोट येथे पूर्ण झाले. पुढे चालून भारतीय स्वातंत्र्य लढ्यात त्यांनी गुण दिले. महात्मा गांधी हे नाव अजरामर झाले. अशा या महात्म्याला कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.